मुसलमान आहे किंवा मी हिंदू आहे किंवा मी ख्रिश्चन आहे हा माझा काही गुन्हा आहे मला नाही कधी आजपर्यंत आठवलं किंवा माहिती आहे की रत्नागिरी मध्ये कुठे काहीतरी असं काही झालं त्याच कारण इथली माणसं पहिल्यांदा माणूस आहे मला माझ्या पद्धतीनं मी आईला माझ्या माझं सगळं लहानपण मुसलमानांमध्ये गेलं मुरुड चंजीराला आम्ही मियामत यांच्या घरात राहत होतो त्यांच्या दोन बायका होत्या आपल्याला नजिरा आणि अन्वरी अनवरीची दोन मुलं दिलशाद आणि सैफुल नजिराची दोन शगुप्ता बाबला आधीच एक मुलगा होता लियाकत म्हणून आम्ही लहानपणाचे त्यांच्यातच तस वाढलोच वा, तसे एकमेकाच्या सणांमध्ये आम्ही कायम एकत्र होतो कधी माहिती नाही त्यावेळी ताबूतमध्ये पण नाचवायचे ना ताबूत आमचे तर मला माहिती नाही हा सण आहे तो त्यात मातम आहे का आहे मला काही कळायचं नाही आम्ही लहान होतो एकदम मग तो तो मोठे पूर्वी ते असे बिस्किटाचे डबे मिळायचे ग्लुकोजच्या ते पत्र्याचे आणि ते घेऊन या ढाकूमाकून मकम असं वाजवायचं आणि आम्ही नाचत बसायचो सगळं सहावीपर्यंत आयुष्य गेलं माझं तसं मुसलमानांमध्ये आईला एक दिवस मी विचारलो होतं की आपल्या आणि मुसलमानात काय फरक आहे त्यांना मुसलमान का म्हणतात म्हणून हिंदू कसं ते म्हणले काय नाही दोघांची नमस्कार करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे आपण अशी करतो ते असे करतात अजून काय संस्कार लागतात तुम्हाला काही गरज लागत नाही मी कधीही तुमच्यापेक्षा मोठा नव्हतो आणि मी कधीही तुमच्यापेक्षा लहान नसणार ही वृत्ती ठेवली तर फारच सोपं आहे मेडिकल कॉलेज काढतोस इथल्या मुलांना इथे इंजिनिअरिंगचं कॉलेज मिळतं अजून काय लागतं रत्नागिरी एक कसं गाव होतं मला माहिती आहे ना मी पन्नास वर्षापूर्वी कारकिर्द सुरू केली आम्ही ज्यावेळी नुसत्या एस टी मधून असे भटकत फिरायचो आज ह्या गावाला मग उद्या त्या गावाला आता कुठ्याची पुळूनला मची पुळून कुठं मग हा घरला असे प्रयोग करत फिरायचो पन्नास रुपये मिळायचं एका प्रयोगाचं खूप होते पन्नास रुपये दीडशे रुपयामध्ये राशन भरलं जायचं महिन्याचं आमच्या चार लोकांचं पैशाला किंमत होती त्यापेक्षा माणसाला जास्त होती आज आम्ही पटकन कोणतरी राजकारणी म्हणतो आणि आम्ही एकमेकाचे अचांड धरतो त्यांचं काही चूक नाही ते मतलबी असतील आम्हाला कळत नाही का आम्हाला अक्कल नाही का आम्ही आमचे आरशे फोडले का घरातले आम ते नाही आपण पाहत नुसतं कोणाला तरी नावं ठेवण्याचा काही आपल्याला अधिकार नाही चार कोणतरी टाळके असतात ती भडकवतात तुम्हाला फुली मारा त्याच्यावर आपल्याला एकत्रच राहायचं आणि आपण एकत्रच राहणार आणि आम्ही एकमेकांशी असंच सहकार्य करणार प्रेम करणार